नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार. आज शेतकरी मित्रांनो, देवळा बाजार समितीत 150 ते 170 वाणे इतकी आवक होती. तर आज कांद्याचे बाजारभाव कालसारखेच स्थिर बघायला मिळाले आहेत. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
4420, 44 25,
47.
47, 4705 रुपया,
15, 20, 25,
47 50, 55, 4800 रुपया,
48,
बाजूला करा.
4805, 4810, 4815, 4850, 4850, 55, 4860, 65, 48 75, 4900 रुपया, 49 25, 5000 रुपया, 5000 रुपया एक, 5000 रुपया दोन, 5000 रुपया तीन म्हणा. 5000.
काय भाव गेला काका? 4760. कुठला माल आहे? 4760 रुपये गेला आहे. पर माल आहे. मग बारीक आहे.
एकच घेईन.
काय भाव गेलो हे?
4455.
4455. कुठला माल आहे? 4455 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला हे?
44
4405. कुठला माल आहे? बौर. 4405 रुपये गेला आहे. बघू शकता. काय भाव गेला या?
4430.
4430. कुठला माल आहे? गोल्टी आहे. 4430 गेली आहे. काय नाही. काय भाव गेला हे?
4420.
4420. कुठला माल आहे? बौर. 4420 रुपये गेला आहे. बघू शकता. काय भाव गेले? हां, 4300, 4335, 4335 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी. काय भाव गेला हो? 4275, 4275 गेला आहे. एकदम ॲव्हरेज क्वालिटी आहे.
त्यांना पोरे लागलं.
4700.
4850 रुपया, 48 किती रे?
55.
4870, 48 70, 1 70 2, 4870 रुपया तीन.
काय भाव गेला काका?
48-65.
4865. कुठला माल आहे? वाजगाव. 4865 गेला आहे. एकदम सुपर माल आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो?
4530.
4530. कुठला माल आहे? खामखेडा. 4530 रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे, गोल्टा आहे. काय भाव गेलो?
45.
45. कुठला माल आहे? 4500 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. अरे काय भाव गेली हो खात? किती? 2840. खाद आहे, 2840 रुपये गेली आहे. दादा, काय भाव गेले? 4600. कुठला माल आहे? हां, वाजगाव. 4600 रुपये गेलेले आहे. बघू शकता. काय भाव आहे हो? का हो?
4635.
4635. कुठला माल आहे? 4635 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. वाजगावचा आहे का? काय भाव गेलो हे? 4850. कुठला माल आहे? 4850 गेला आहे. बघू शकता. काय भाव गेला हे? हां, 4775. 4775 गेला आहे. काय भाव गेलो?
47 25.
कुठला माल आहे?
दिवाळी.
बरं, 4725 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला काका?
4360.
4360. 4360 रुपये गेला आहे. काय भाव गेला हो?
4405.
4405. 4405 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता.
तेल मीठ ना काम होय.
काय भाव गेले काका?
4760.
4760. कुठला माल आहे? 4760 गेला आहे. एकदम सुपर माल आहे, बघू शकता कलर वगैरे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं
घरगुती आहे. काय भाव गेलो हे?
4300.
4300. कुठला माल आहे?
टेंगोडा.
अंगोडा. 4300 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका?
4465.
4465. कुठला माल आहे? ठेंगोडा. 4465 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी वगैरे.
काय भाव गेला हो?
4250.
4350. कुठला माल आहे? 4350 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हे?
हा,
काय?
42.
4200, 4255.
4255.
गोल्ट आहे ॲव्हरेज. 4255 रुपये गेला आहे. लोणेरचा आहे का? बरं बरं.
पाहिजे ते 20 रुपया भेटते ना, मागे काय फायदा
काय भाव गेला हो?
दिना का मग 50?
4400, 4450. कुठला माल आहे? 4450 रुपये गेला आहे, बघू शकता.
हो काका.
काय भाव गेला आहे?
4650.
4650. कुठला माल आहे? वाखारी. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? 4650 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला काका?
4665.
हां, 4765, 4665, 4665 रुपये गेला आहे, बघू शकता.
46.
कुठला माल आहे?
वाजगाव.
वाजगाव.
नाही, काय भाव गे? हो.
काय भाव गेलाय काका? 48.5. कुठला माल आहे? वाजगाव. 4805 गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे. काय भाव गेले? 4400, 4425 रुपये गेला आहे, बघू शकता. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे.
युट्यूबला टाका.
तिसऱ्या लाईनचा लिलाव चालू आहे हा. काय भाव गेलाय हो?
4615.
4615. कुठला माल आहे? 4615 गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेलो? 4780. कुठला माल आहे? खामखेडा. 4780 रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम, मोठ्या साईजचा माल आहे, 50-55 प्लस. काय भाव गेली हो खाद?
2950.
2950. खाद आहे, 2950 रुपये गेली आहे. काय भाव गेलो हे?
4730 काय गेले.
4730. कुठला माल आहे? 4730 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
सिमिंजा.
शिमेंदा. बरं. काय भाव गेला बाबा?
4800.
4800. कुठला माल आहे? लोणेर. 4800 रुपये गेलेला आहे, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे.
काय भाव गेलो?
4710.
4710. कुठला माल आहे?
कल्ला.
4710 गेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. बियाणं कोणतं आहे?
ते रेड 3.
रेड 3. काय भाव गेलं?
4395.
कुठला माल आहे? 4395 गेला आहे, बघू शकता. काय भाव गेलो?
4640.
4640. कुठला माल आहे? 4640 गेला आहे, एकदम सुपर माल आहे. काय भाव गेला दादा?
4650.
4650. कुठला माल आहे? चिंबोडा. 4650 गेला आहे, सुपर माल आहे आपण. काय भाव गेलो? 4590. 4590 गेला आहे.